याबाबत माहिती प्राप्त झाल्यास ती गोपनीय ठेवण्यात येईल व आपल्या मागणीप्रमाणे सतरा चार दोन हजार पंचवीस अनुषंगानं माहिती देण्यात येईल पण याचं नावच आता हे असं आहे सगळ्यांना मान्य आहे मान्य दिवसाची मुदत भी भी परत पाडल्यानंतर उभे राहणार नाही जबाबदारी दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला माहिती मिळाली होती दाराशिव जिल्ह्यातल्या पुरेशी खुर्ने माळा इथे त्या अनुषंगाने आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आलो होतो तर त्या धाराशिव जिल्ह्यातले जे एस पी आहेत संजय जाधव म्हणून त्यांना आम्ही माहिती दिली होती चाळीस कर्मचारी एल सी बीचं पथक अशी आमची मागणी होती त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करण्यासाठी आलो होतो दुपारपर्यंत आम्हाला खात्री होती की एस पी साहेब आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील आणि दुपारी साडेतीन ते चारच्या चार दरम्यान सतरा तारखेला की अचानक तिथल्या माहितीदाराचा आम्हाला फोन आला त्यांनी सांगितलं की इथलं सर्व गोवंश आणि जे गोमांस आहे ते पूर्णपणे हलवायला चालू केले तुमची माहिती पोलीस स्टेशनमधून लीक झालेली तर त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही परत तिथल्या संपर्क साधायला चालू केलं आम्हाला तर पथक एल सी वीचं चाळीस कर्मचारी तर त्यावेळेस तर त्यांनी दिलेत नाही तिथले स्थानिक वीआय खांडेकर साहेब आहेत ते देऊन आठ दहा जणं घेऊन तर साडेपाच वाजता आम्हाला त्या स्पॉटवर नेण्यात आलं आणि नेण्यात आलं तिथं सगळं स्वच्छ कत्तलखाने धुवून तिथले सगळं रक्ताचे डाग बिग सगळं एक गायीचं मांस शिपूट सुद्धा सापडणार नाही अशी व्यवस्था त्यांनी एक ते दीड तासामध्ये काळ घालून केली दिनांक सतरा तारखेला संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी उपोषणाचे आम्ही मी सोशल मीडियाच्या माध्यमातून हाक दिली होती दिनांक सतरा सा, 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 तारखेपासून सात वाजल्यापासून उपोषण चाललं होतं या आमरणोपोषणाच्या दोन मागण्या होत्या इथले जे कुरेशी मोहल्ल्यातले जे कत्तलखाने आहेत ते पूर्णपणे जमीन दोस्त करण्यात आली आणि दुसरी माहिती आमची प्रथम माहिती दुसरी मागणी अशी होती की आमचे प्रथम माहितीदार हे जिल्ह्याचे एस पी होते संजय जाधव म्हणून त्या एसपीच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी ज्या खालच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना जे आदेश दिले होते आम्ही या पुण्यात आल्यापासून या कारवाई संदर्भात त्याची चौकशीचा अहवाल पाहिजे तर ता आता आम्ही आमरण उपोषण पूर्णपणे सोडले त्याचं एकमेव कारण म्हणजे इथे डी वाय एस पी राठोड साहेब त्यांचे संपर्क एक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे असल्यामुळे काल माझं त्यांच्याशी बोलणं झालं आणि पूर्णपणे तिथल्या व्यवस्थेवर विश्वास नसला तरी राठोड साहेबांवर माझ्यासाठी विश्वास ठेव हो। असं मला त्या पुण्यातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं त्या अधिकाऱ्यांशी घरगुती घरगुतीसुद्धा चांगले संबंध असल्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवू हो शकलो आणि आज या ठिकाणी वाचल्यानंतर राठोड साहेबांनी शब्द दिला या आठ ते दहा दिवसामध्ये मी इथले कत्तलखाने जमीन दोस्त करण्यासाठी पूर्णपणे माझ्या ताकदिनिशी प्रयत्न करेन आठ दिवसात तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल आणि त्या अनुषंगाने आज आम्ही इथलं उपोषण स्थगित करतोय आणि पुढच्या महिन्यात जर इथलं आम्हाला जर व्यवस्था आणि इथली शासन व्यवस्था प्रशासन व्यवस्था जर व्यवस्थित वाटली नाही तिन्ही चौदा मे संभाजी महाराजांची जयंती झाल्यानंतर आम्ही धाराशिव मध्ये चलो धाराशिव म्हणून चा नारा देऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या गोरक्षकांना धाराशिव जिल्ह्यात उतरवण्यासाठी आवाहन करतो